राज्य निवडणूक आयोगाने अखेर नगरपालिकांच्या आणि नगरपरिषदेच्या निवडणुकांचा बिगुल वाजवलाय. एकूण दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि त्रेचाळीस नगरपरिषदांच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. या निवडणुकांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्यात येणार आहे. निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अशी ठेवण्यात आली. दरम्यान सात नोव्हेंबर रोजी मतदान याद्या प्रसिद्ध होणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर अशी जाहीर करण्यात आली. या संदर्भातील अधिकृत घोषणा राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषदेत केले. या निवडणुकीत राज्यातील एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्षांची निवड होणार असून राज्यातील सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी तयारीसाठी कंबर कसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.